माझं नाव अनवी अतुल माधवी धारणकर आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे आहेच मी दांडगोबा. अरे ए ए सम्या, अरे अरे, पण मुद्दाम कुठे मारला बॉल मी तुला? अरे पण चाललास तरी कुठे? झालं, हा सम्या आता आईला जाऊन सांगणार. आता खेळात जरासं लावणारच, पण नाही, याची कुरकुर सुरू. मग त्याची आई येऊन मला चोरडते, म्हणते काय मुलगी आहे ही, दांडगोबा आहे नुसती, जर्रा म्हणून नाजूकपणा नाही हिच्यात. जेव्हा पाहावं तेव्हा मुलांमध्ये खेळत असते. त्या प्राची रेवा खेळतायत ना, त्यांच्यात का नाही जात ग तू खेळायला? पण मला नाही आवडत ना बैठे खेळ खेळायला. त्या आपल्या नेहमी सापशिडी नाही तर लुडो खेळत असतात, नाही तर कधी कधी भेंड्या. जरा म्हटलं टिक्कर बिल्ला तरी खेळूयात, पण त्यांचं आपलं नेहमी नको, आमचे पाय दुखतील. ग्राउंडवर मंदार, सम्या, निलेश काय मस्त खेळत असतात, म्हणून मी जाते त्यांच्यात खेळायला. पण तिकडे गेलं ना की ते देशपांडे काकू लगेच म्हणतात, आली का दांडगोबा कबड्डी खेळायला? हे एक मात्र मला कधीच कळत नाही हो. सगळे उठ सूट आपल्या मला बोलत असतात. आता त्या दिवशीचीच गोष्ट, मधल्या सुट्टीत राजूने नीलमचा डब्बा धक्का मारून पाडला आणि लागला की फिदी फिदी हसायला. नीलम बिचारी रडायला लागली. मी म्हंटल राजूला, काय रे राजू, का पाडलास नीलमचा डब्बा? थांब सांगतेच आता मॅडमना. तर म्हणतो कसा, जास्त शक्ती आहे म्हणून दादागिरी करतेस की काय? मिलिटरीतली कॅप्टन समजतेस की काय स्वतःला? आता माझ्यात जास्त ताकद आहे त्याला मी काय करणार? पण ताकद का आपोआप येते? सगळ्या भाज्या खाते म्हंटल मी, दूध पिते न कुरकुर करता, आणि ग्राउंडला रोज 5 फेऱ्या मारते. आपण बाबा उगाच कुणावर दादागिरी करत नाही, पण कुणी आपल्याला त्रास दिला तर काय रडत बसायचं? छेट, आपल्याला नाही बाबा जमायचं. पण शिवमच्या मुंजीच्या दिवशी मात्र मला सगळ्यांचा फार फार राग आलेला आणि खरं तर वाईटही वाटलेलं. मुंजीसाठी आजीनं हौसेनं शिवलं म्हणून परकर पोलकं नेसलं होतं. जेवण झाल्यावर अमूला एक मोठं पेरूचं झाड दिसलं. अमू अभि चढल्या झाडावर, मग मी चढले परकर खोचून. तेवढ्यात आजी आली आणि केवढ्यांदा ओरडली, शिवानी आधी खाली उतर बघू. एवढी मोठी झाली तरी धटिंगणपणा संपत नाही हिचा. एवढा हौसेनं परकर पोलकं शिवलंय, पण घालायची काय अक्कल आहे कुठे? दांडगटपणा कधीही संपायचा हिचा देवास ठाऊक. सगळेजण माझ्याकडे बघून हसत होती आणि अमू अभि झाडावर बसून पेरू खात होते, त्यांना नाही ओरडलं कुणी. वा रे वा, असा राग आलेला ना मला सगळ्यांचा. पण मी खरं सांगू, आईने एक गोष्ट सांगितली आहे मला, कुणाच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नये, पण आपल्या वागण्यानं कुणाला त्रास होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. आईनं जे सांगितलंय ते पटलं ना तुम्हालाही? धन्यवाद.